नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा पुढील भागामध्ये अक्षरा अधिपतीला म्हणते, तुमच्या आईंनी पाठवलाय डबा. तो आता काहीच बोलत नाही. ती म्हणते, हॅलो अधिपती. तो तो कशाला सांगितलं, चव गेली सगळी तोंडाची, काय गरज होती त्यांना डबा पाठवायची? ती म्हणते, अहो असं काय करता, आता तर कौतुक करत होता आणि फक्त तुमच्यासाठी डबा नाही पाठवला, माझ्यासाठी पण पाठवला. तर तो तुम्हाला पाठवू द्या, तुम्ही त्यांना आई मानता, त्यामुळे तुमच्यासाठी काही पण करू द्या, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण मला त्यांचं काही नको. अक्षरा म्हणते, तुम्हाला डबा आवडला ना? तो बोलायला लागतो. ती म्हणते, हे बघा जेवताना अजिबात बोलायचं नाही, आणि हे बघा भरलेला डबा घरी आला तर मी तुमच्याशी अजिबात बोलणार नाही. तो तो ऐका, तुम्हाला उगाच शब्दात अडकू नका. ती म्हणते, ठीक आहे, तुमची इच्छा असेल मी तुमच्याशी बोलावं तर डबा संपवाल. आणि फोन बंद करते. ओंक्या म्हणतो, भावा खरंच मिसळ एक नंबर झाली आहे, मी अख्ख्या कोल्हापुरात आहे ना अशी मिसळ कुठेच खाल्ली नाही आहे. अधिपती म्हणतो, संपव तू. तो जायला लागतो. तो म्हणतो, भावा काय झालं, तुला खायची नसेल तर खातो मी. अधिपतीला अक्षराचं बोलणं आठवतं. तो म्हणतो, खायची मला, दे इकडं. घास खात म्हणतो, आमच्या मास्तरीबाईंना लय हुशार, बरोबर शब्दात अडकवतात. अक्षरा आतमध्ये येते. चारू म्हणते, काय गं काय झालं, उघडला का त्याने डब्बा, खाल्ला का? चारूच म्हणतो, अक्षरा सांग, ती खूप अधीर झाली आहे. अक्षरा म्हणते, अहो अधिपतीचाच फोन होता, त्यांना डबा खूप आवडलाय, खरंच त्यांना खूप मिसळ आवडली आहे. चारू कौतुकाने हसत म्हणते, चला माझ्या लेकाला माझं काहीतरी तरी आवडलं. चंची मोबाईल थापटत असते आणि म्हणते, या डबड्याला ना काय झालं काय माहिती. ती खाली फेकते. तेवढे दुर्गी येते आणि म्हणते, चंचे अगं येड लागली की काय, अशी मोबाईल काय फेकते, फुटला म्हणजे? चंची म्हणते, फुटला तर फुटला, माझी मम्मी देईल की मला नवीन घेऊन. दुर्गी म्हणते, वय तर कुठून घ्यायचा? चंची बोलते, पैसे मागायचे आणि घ्यायचा मोबाईल. दुर्गी म्हणते, बरं किती पैसे मागू? चंची म्हणते, पन्नास हजार माग, पन्नास हजार, म्हणजे नवीन मोबाईल पण होईल आणि शॉपिंग बी करते. दुर्गी म्हणते, बरं कुणाकडं मागू पैसे? चंची सांगणार तेवढ्यात बब करत असते. दुर्गी म्हणते, हां हां बोल की बोल, सांगायला मला. अगं तुझा हा फोन हँग झाला की नाही, तसंच आपलं ए टी एम कार्ड पण हँग झालं आहे, हरवलं आहे, कुठं गेलं काय झालं काहीच माहिती नाही आपल्याला. चंची म्हणते, ए टी एम कार्ड नाही हरवलं आहे, बँक हरवली bank, A T M card आपल्या घरात आहे मम्मी. दुर्गी म्हणते, म्हणजे?
ती म्हणते म्हणजे तिचा पोरगा, त्याच्याकडे जा आणि माग पैसे. अगं त्याला पन्नास हजार मागितला ना, लाखभर देतोय तो. दुर्गी म्हणते चंचे ती माझी बहीण होती, ओरडायची पण द्यायची पैसे. हा तिचा पोरगा हाय, ते पण व्यवहारी, हजार प्रश्न विचारील, कशाला पाहिजे, कुणाला पाहिजे, मग काय करायचं? चंची बोलते मम्मी त्याला ब्लॅकमेल कर. दुर्गी म्हणते ब्लॅकमेल करू? काय दाखवून ब्लॅकमेल करू? ती म्हणते मम्मी इमोशनल ब्लॅकमेल कर. म्हणजे बघ त्याची लाडकी आईसाहेब हरवली की नाही, तिला शोधाया पैसे लागतील असं सांग आणि पैसे मिळव. नाही म्हणजे जसे फॅक्टरीतील कागदपत्र मिळतील, मी वकिलाकडे जाते आणि समद समजावून घेते. नाही म्हणजे तसं मला कळतंय, समद कळतंय मला, पण माझी प्रॅक्टिस नाही ना, म्हणून मला त्या काळ्या कोटाला पैसे द्यावा लागणार. ते ते बच्चन हे सगळं फुकट होत असेल ना तरच बघ. चंची बरंच काही बोलते आणि निघून जाते. दुर्गी म्हणते पोरगी लय हुशार हाय. चारू सगळ्या घरात धूप फिरवत असते, तेवढ्यात अधिपती येतो. तो तिला इग्नोर करतो आणि म्हणतो गोविंद हा घे डबा, आणि डबा आणण्याच्या पहिले मला सांगत चल, मला विचारल्याशिवाय डबा नको आणत जाऊ. तो जायला लागतो. चारून ते अधिपती तो थांबतो. ती म्हणते तू जेवलास ना? तो म्हणतो हा मी जेवलो. हे बघा तुमची इच्छा असेल ना तुम्ही घरातल्या मंडळीसाठी चारा सूर्यवंशीसाठी जेवण बनवू शकता. तेवढ्यात अक्षरा येते. तो म्हणतो ह्यांना पण देऊ शकता, पण तू माझ्यासाठी डबा नका पाठवत जाऊ. ती म्हणते अरे तू काही गेले दिवस नीट जेवत नव्हता म्हणून म्हटलं तुझ्या आवडीचं काहीतरी करावं. अधिपती म्हणतो असं काही नाही, मी जेवतो. धनाजी, शांताबाई, गोविंद वेळोवेळी मला जेवण देतात. आईसाहेबांनी त्यांना तशी कडक शिस्त लावली आहे आणि तुम्ही तुमच्या जीवाची दगदग करून घेऊ नका. तो बाजूने निघून जातो. अक्षरा म्हणते आई तुम्ही जास्त काळजी करू नका, तुम्हाला माहिती आहे ना जोपर्यंत भुवनेश्वरी मॅडम येत नाही तोपर्यंत यांचं डोकं शांत नसणार. चारू म्हणते राग काढला ना आईवरच काढणार, तो जेवला ना बस, काय पाहिजे दुसरं आपल्याला. अक्षर अधिपतीकडे येते आणि म्हणते का असं तुटक बोलता? अधिपती म्हणतो मी नव्हतं सांगितलं त्यांना डबा पाठवायला. ती म्हणते अधिपती त्यांनी स्वतःच्या हाताने बनवलं होतं तुमच्यासाठी. अधिपती बोलतो काय गरज होती, घरामध्ये एवढे नोकर चाकर आहे आणि आईसाहेबांनी त्यांना शिस्त लावली ना, ह्या का मोडतायत? हे बघा मास्तरीबाई, तुम्हाला वागता येतं गोड, मला नाही. आणि आज मी तुमचं ऐकलं, परत मला शब्दात अडकू नका. अक्षरा खूप समजायचा प्रयत्न करते पण अधिपती काय ऐकत नाही आणि निघून जातो. चार वाजता फोनवर बोलत असतो, आपल्याला एक फ्लेक्स करायचा आहे आणि बोर्डरचं नाव पण बदलायचं आहे. हे ऐकून चारूचा चेहरा पडतो.
तेवढ्यात गोविंद चहा घेऊन येतो. चारुहास म्हणतो जरा अक्षराला पाठव. तर तो होय मालक. चारू म्हणते अहो काय गरज आहे त्याची? तर तो चारू मला त्या बाईचं नाव नको. ती म्हणते ठीक आहे ठीक आहे. तेवढ्यात अक्षरा येते आणि म्हणते बाबा तुम्ही बोलवलं? चारू पुन्हा बोलायला लागते, पण चारुहास म्हणतो नाही. ती दोघांकडे बघत म्हणते काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? तर म्हणतो अक्षरा आत्तापर्यंत प्रॉब्लेम होता पण आता जाणार. आपल्याला शाळेचं नाव बदलायचे. ते भुवनेश्वरी विद्यामंदिर आहे ना, त्या जागेवर आपल्याला चारुलता विद्यामंदिर करायचे. आता मात्र अक्षरा जाम घाबरते. अधिपती ओंक्याला फोन करून म्हणतो काय रे, कोणाचा फोन आला होता का? नाही म्हणजे काही तपास लागला का? तो म्हणतो नाही रे भावा. अधिपती म्हणतो काय रे मर्दा, मला काही कळानासं झालंय. आपण एवढे लोक कामाला लावले पण काहीच तपास लागाना. तेवढ्यात दुर्गी म्हणते अधिपती. तो म्हणतो काय गं? ती एक छोटासा बॉक्स देत म्हणते हे घ्या. तो म्हणतो हे काय? ती ती उघडून तर बघा, यात ना ताईच्या सोन्याच्या बांगड्या आहे. मी जेव्हा जेव्हा कपाट उघडते ना तेव्हा मला ताईची लई आठवण येते. ताईची आठवण आहे ना ह्या सोन्यासारखीच माझ्या मनात लखलखते. अधिपती म्हणतो असू दे, ठेव तुझ्याकडं. या बांगड्या घेऊन काय करू? आईसाहेब आहे ना जशा तशा आम्ही आमच्या मनात जपून ठेवल्यात. आता दुर्गी रडून नाटक सुरू करते आणि म्हणते देवा काय वाईट साईट ऐकायला मिळतं, कानावर ना काही पण पडत राहतंय. चारू म्हणते नाही नाही, माझं नाव नाही द्यायचं शाळेला, काय गरज आहे त्याची? एवढी वर्ष मी कुठे होते आणि माझा असा काय संबंध आहे त्या शाळेशी? चारूस म्हणतो चारू अगं काय बोलतेस तू, शाळेशी कुणाचा संबंध असेल ना तर तो तुझा आहे. शाळेचा आणि त्या बाईचा काय संबंध आहे? अक्षर म्हणते हे बघा आईचं नाव शाळेला द्यायचं मला खूप आवडेल, पण. चारुहास म्हणतो पण? ती म्हणते बाबा असं एकदम नाव बदलायचं म्हणजे कशाला, का पण असं? कारण बाबा भुवनेश्वरी मॅडमचं नाव बदलणं हे खूप रिस्की आहे. दुर्गी म्हणते अधिपती मला सांगा ताई कुठं बाहेर गेली आणि असं कधी झालं का तुम्हासनी फोन नाही केला, मला फोन नाही केला? अहो तुम्हाला फोन तरी केला, मला एकदा बी फोन नाही केला. तो म्हणतो अगं तो फोन येऊन पण लई दिवस झाले. ती म्हणते अधिपती म्हणून मला वेगळीच काळजी वाटायली या, म्हणजे असं बोलू पण नाही आणि मनात आणू पण नाही, पण ताईने जीवाचं काही बरं वाईट. तो ते गप ग ए मावशे, उगाच असं काही बी बडबडू नकोस, हे असं काही होणार नाही. आणि आईसाहेबाला काही झालं असतं ना मला इथं कळालं असतं, त्यांना काहीच होणार नाही, तू काळजी करू नको. ती ती अधिपती ताईने ह्या घरासाठी किती खास्ता खाल्ल्या. आता दुर्गी चांगलीच इमोशनल करते. चारूस म्हणतो अक्षरा त्यात काय घाबरायचं? चारू म्हणते अक्षरा समजाव यांना, काय गरज आहे नाव बदलायची? त्या भुवनेश्वरी इथे नसताना त्यांच्याशी आपण का भांडतोय? चारूस म्हणतो चारू ते तुला एवढ्या लवकर नाही कळणार.
ती अडवण्याचा खूप प्रयत्न करते, पण चारूच काय ऐकत नाही. तो भुवनेश्वरीबद्दल वाईटच बोलतो. अक्षरा म्हणते, बाबा तुम्ही शांत व्हा, असं एकदम नाव बदलण्याचा निर्णय नका घेऊ. विचार करा, यामुळे अधिपती खूप दुखावले जाणार, त्यांना अजिबात आवडणार नाही. म्हणून म्हटलं बाबा यामध्ये रिस्क आहे. चारोस म्हणतो, त्याला सांगायला गेलो तर रिस्क आहे ना, जर न सांगता केलं तर? अक्षरा घाबरून म्हणते, म्हणजे? तर तो अक्षरा हिच्या नावाचा डायरेक्ट बोर्ड लावून टाकायचा. ती म्हणते, नाही बाबा, ही खूप मोठी चूक ठरेल. एकदा घेतलाय ना तुम्ही अनुभव, प्लीज अशी चूक करू नका. अधिपतींना सांगितल्याशिवाय भुवनेश्वरी मॅडमबद्दल काहीही निर्णय घेऊ नका. बाबा हे खूप रिस्की आहे, तुम्ही ऐका माझं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.